तुमच्या घरातही आजी आजोबा असतील आणि ते चालताना त्यांचा तोल जाऊन ते पडण्याची तुम्हाला सतत भीती वाटत असेल तर ही रील शेवटपर्यंत पहा. स्क्रीनवर हे जॅकेट दिसतंय, हे कोणतंही साधंसुधं जॅकेट नाही आहे. हे आहे चीनने बनवलेलं स्मार्ट एअरबॅग वेस्ट, खास वृद्धांसाठी बनवलं गेलेलं सेफ्टी कवच. यात अत्याधुनिक एअरबॅग सिस्टीम आहे आणि याच्या आत बसवलेले सेन्सर शरीराच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवतात. एखाद्या व्यक्तीचा तोल जाऊन तो पडू लागताच मिली सेकंदाच्या आत म्हणजे 0.08 सेकंदात एअरबॅग आपोआप फुगते आणि एक सेफ्टी कुशन तयार करतं. म्हणजे पडण्याच्या आधीच सुरक्षा आहे की नाही गंमत. या एअरबॅगमुळे पडण्याचा तीव्र आघात हिप्स आणि पाठीच्या कण्यांवर पोचत नाही, त्यामुळे फ्रॅक्चरचा धोका 90% कमी होतो. या जॅकेटच्या काही मॉडेल्समध्ये तर GPS tracking आणि एमर्जन्सी कॉन्टॅक्ट सुविधा सुद्धा दिलेली आहे. त्यावरून ती वृद्ध व्यक्ती कुठे आहे आणि सुरक्षित आहे का हेही पाहिलं जाऊ शकतं. हे जॅकेट बाही नसलेल्या एखाद्या वेस्टर्न कोटसारखं बनलेलं असून ते हलकं आणि अंगावर चढवायला अगदी सोपं आहे, जेणेकरून वृद्धांना ते सहजपणे रोजच्या वापरात घालता येईल. तुम्हाला तुमच्या आजी आजोबांना गिफ्ट करायला हा बेस्ट ऑप्शन असू शकतो किंवा ज्यांच्या घरी असे वृद्ध आहेत त्यांना ही रील नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.